अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 5 नोव्हेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे गाय मरो माय मरो आपली कर्तव्य आपण केलीच पाहिजेत, भाग 1. वरील वाक्यातून श्री महाराज कर्तव्याला किती व कसे प्राधान्य देत होते हे कोणालाही सहजपणाने कळेल. तुकाराम महाराजांच्या सारखे संत सुद्धा आग्रह करतात, मढे मढे जाकून करावी पेरणी. संतांच्या योग्यांच्या साध्या साध्या वाक्यातून केवढा संदेश दिला जातो व जीवनाचे तत्वज्ञान काय असते, माणसाने जीवनात कसे वागावे याचे मार्गदर्शन केलेले असते. घरातला माणूस मेला, 10 तोंडे ज्या शेतीवरती जगणार आहेत त्या शेतीची पेरणी वाफ असताना केली नाही तर पुन्हा कधी करणार? वाफ गेल्यानंतर का अतिवृष्टीमध्ये पेरणी करणार की अनावृष्टीमध्ये पेरणी करणार? योग्य वेळी पेरणी केली तर 10 माणसे जगतील. गेलेला माणूस गेला आहेच, आणखी 10 माणसे कशाला घालवायची? म्हणून प्रत्येकाने कर्तव्याप्रती सजग आणि जागृत असणे अत्यंत महत्वाचे आहे. महाराज सुद्धा यासाठी म्हणतात, गाय मरो माय मरो आपले कर्तव्य आपल्याला केलेच पाहिजे. कर्तव्याला उशीर करणे म्हणजे कर्तव्यात कसूर करणे होय. कर्तव्य योग्य वेळेला होणे गरजेचे आहे. संत मंडळी कपिलधारा तीर्थावरील कमलाकर भटजींच्या घरी आलेले आहेत. स्वयंपाक सिद्ध होत आला आणि अचानकपणे त्यांच्या गोपाळ नावाच्या मुलाला सर्पदंश झाला. तिथल्या तिथे गोपाळ निळा भोर पांडुरंग होऊन पडला. आई रडायला लागली. संतांच्यासाठी स्वयंपाक बनवायला आलेल्या शेजारणी रडायला लागल्या. पुढे कमलाकर भटजी सुद्धा रडायला लागले. मृत्यूनंतर रडण्याचा एकच हल्लकल्लोळ झाला, कारण तो मुलगा म्हणजे त्यांचा जीव की प्राण होता. त्याने खूप लळा लावला होता. कमलाकर भटजींना सर्व संत मंडळींनी आम्ही जेवायला येणार नाही असा स्पष्ट निरोप दिला असताना गोपाळ धावत गेला. जाण्यापूर्वी आईबाबाला म्हणाला, अरे अशा भावनेच्या ठिकाणी जर संत जेवायला येणार नसतील तर ते संत कसले? मी संतांना जाऊन घेऊन येतो. आणि नेमका नामदेव महाराजांच्या पुढती उभा राहिला. नामदेव महाराजांची मानस पूजा चालली होती. मानस पूजेचा शेवट व पांडुरंगाचे कटेवरचे हात असा तो 8-10 वर्षाचा पांडुरंग उभा राहिला आणि नेमका गोपाळ नामदेव महाराजांनी पाहिला. भावपूर्ण होऊन विचारतात, अहो पांडुरंगा, तुम्ही साक्षात माझ्या पुढे उभे. यावर बाळ म्हणतो, मी पांडुरंग नाही, मी गोपाळ आहे. तुम्ही कोणी का असानात, मात्र तुम्ही आमचे पांडुरंगच. मग गोपाळ शब्दामध्ये पकडतो आणि म्हणतो, मग या पांडुरंगाच्या घरी जेवायला येणार नाही का? का नाही, अवश्य येणार. आणि संतांचा होकार घेतला. आईने पोळ्याचा स्वयंपाक केला. स्वयंपाक सिद्ध होत आला आणि त्याच वेळी गोपाळला सर्पदंश झाला. रडारड चालली आहे. पहिला दुःखाचा आवेग संपल्यानंतर गोपाळाचे वडील कमलाकर भटजी तिथे रडणाऱ्या सर्वांना समजवतात. आपल्या बायकोला म्हणतात, हे बघ, मुलगा जायचा तो गेलेला आहे, मात्र संत कृपा जायला नको. संत येऊ देत, जेवण करून जाऊ देत, मग आपण आयुष्यभर रडू. आपल्याला रडण्यासाठी आयुष्य आहे. हा शहाणपणाचा विचार आपल्या कर्तव्याप्रती कमलाकर भटजींनी जसा केला तसा आपणही करणे गरजेचे आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो.